हिप्पळगाव सावरगाव रस्ता बनला धोकादायक, तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी. अहमदपूर तालुक्यातील हाडोळती हिप्पळगाव सावरगाव हा रस्ता अत्यंत रहदारीचा असून या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. वाहनधारक, आबालवृद्ध, शेतकरी, नागरिक, शालेय विद्यार्थी तसेच बौद्ध स्मशानभूमीमध्ये अंत्यविधीसाठी आलेल्या नागरिकांना पावसाळ्यात गुडघाभर पाण्यातून वाट शोधावी लागत आहे. अहमदपूर तालुक्यातील हाडोळती हिप्पळगाव रस्ता हा अहमदपूर तालुक्याला जोडणारा एक पर्यायी मार्ग आहे. या रस्त्यावर सतत वाहनांची वर्दळ असते. या रस्त्यावर स्मशानभूमी आहे. या ठिकाणी अंत्यविधीसाठी आलेल्या नागरिकांना या रस्त्यावरून चालणे कठीण झाले आहे. गुडघाभर पाण्यातून स्मशानभूमीकडे जावे लागत आहे. विशेष म्हणजे या रस्त्याच्या कामाला मंजुरी देखील मिळाली आहे, परंतु अद्याप रस्ता दुरुस्त करण्यास मुहूर्त सापडला नाही. लोकप्रतिनिधी, राजकीय नेते व सामाजिक कार्यकर्ते या समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत की काय, असा प्रश्न जनसामान्यातून केला जात आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन रस्त्याचे काम करून द्यावे अशी मागणी परिसरातील नागरिकांसह वाहनधारकातून होत आहे. लोकनायक न्यूजसाठी बालाजी तोरणे पाटील, अहमदपूर तालुका प्रतिनिधी.
लोकनायक न्यूज.